नवीन नाशिक सीबीएस सिग्नल येथील गुलमोहराचं झाड चारचाकी वाहनांवर पडल्यामुळे वाहनांचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी अग्निशमन विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांनी उपस्थित होऊन हे गुलमोहराचं झाड काढण्यासाठी प्रयत्न केले. नाशिक शहरात वारंवार गुलमोहराच्या झाडं पडून अनेक दुर्घटना झालेल्या असतानाही महानगरपालिकेकडून अशा गुलमोहराच्या झाडांवर वेळीच योग्य ती उपाययोजना का केली जात नसावी, असाही प्रश्न आता नाशिककरांमधून उपस्थित केला जातोय. नाशिकच्या सीबीएस सिग्नल येथील परिसरामध्ये गुलमोहराचं झाड हे चारचाकी वाहनांवर पडले. यामुळे वाहनधारकांचं मोठं नुकसान झालंय. आता या नुकसानीला नेमकं जबाबदार कोण, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. पावसाळ्यामध्ये गुलमोहराचे झाडं पडून अनेक दुर्घटना यापूर्वीही घडल्या, तर काहींना आपले जीवही गमवावे लागले. महानगरपालिका आता अशा गुलमोहराच्या झाडांवर वेळीच उपाययोजना करणार का, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.